Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील समर्थ सहकारी बँकेवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने निर्बंध लादल्याने हजारो ठेवीदारांच्या रकमा अडकल्या आहेत. गेल्या तीन महिन्यांपासून बँकेवर विविध निर्बंध लागू असून बुधवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून बँकेचे सर्व व्यवहार पूर्णपणे ठप्प झाले आहेत. ठेवीदारांनी कष्टाने जमा केलेल्या रकमा बँकेत अडकल्याने आणि कोट्यवधी रुपयांच्या ठेवी परत करण्यास बँक असमर्थ ठरल्याने ठेवीदारांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. गुरुवारी सकाळपासून सोलापूर शहरातील बँकेच्या विविध शाखांसमोर ठेवीदारांनी गोंधळ घालत निदर्शने केली. बँकेच्या अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तरे न दिल्याने ग्राहक आणि बँक कर्मचाऱ्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. तर परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी बँकेच्या शाखांबाहेर बंदोबस्त वाढवला आहे. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून हे निर्बंध लागू झाले आहेत. हे बँकिंग नियमन अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम पस्तीस अ आणि छप्पन्न अंतर्गत सहा महिन्यांसाठी घातले आहेत. त्यामुळे आता बँक नवीन कर्ज देऊ शकत नाही, नवीन ठेवी स्वीकारता येत नाहीत, नवीन जबाबदाऱ्या घेता येत नाहीत, सर्व व्यवहार आरबीआयच्या पूर्व परवानगीशिवाय करता येत नाहीत. अशा परिस्थितीत खातेदारांनी बँक खात्याचे तपशील, पासबुक, एफ डी रसीद आणि ओळखपत्रे अद्ययावत ठेवावेत. समर्थ सहकारी बँकेच्या सोलापूर शाखेत संपर्क साधून तुमच्या खात्याची सध्याची स्थिती जाणून घ्या. जर बँक कर्मचारी समाधानकारक उत्तर देत नसतील तर थेट आरबीआय किंवा डीआयसीजीसीशी संपर्क साधा. डीआयसीजीसीच्या अधिकृत वेबसाईटवर दाव्याबाबत माहिती आणि फॉर्म उपलब्ध आहेत. जर बँक किंवा डीआयसीजीसी कडून योग्य प्रतिसाद मिळत नसेल तर आरबीआयच्या मुंबई क्षेत्रीय कार्यालयाशी संपर्क साधा. तक्रार नोंदवण्यासाठी सी एम एस पोर्टल वापरा. जास्त रक्कम अडकली असेल तर बँकिंग तज्ज्ञ किंवा वकिलांचा सल्ला घ्या. समर्थ सहकारी बँकेच्या बाबतीत आरबीआयने सहा महिन्यांसाठी निर्बंध लादले आहेत. या काळात बँकेची आर्थिक स्थिती सुधारली नाही तर लायसन्स रद्द होण्याची शक्यता आहे आणि तसे झाल्यास डीआयसीजीसी प्रक्रिया पूर्णपणे लागू होईल. ठेवीदारांनी आंदोलन करण्यापेक्षा शांतपणे कायदेशीर मार्गाने दावा करावा, कारण बँकेसमोर गोंधळ केल्याने प्रक्रिया जलद होत नाही. याबद्दल बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे म्हणाले, गेल्या दोन महिन्यात समर्थ सहकारी बँकेने लक्षणीय प्रगती केली आहे. आम्ही समर्थ सहकारी बँकेवर लावलेले निर्बंध हटवण्यासाठी पाठपुरावा करणार आहोत. बँकेच्या सभासदांना विनंती करतो की बँकेवर विश्वास ठेवा. बँकेवरील लावलेले निर्बंध दूर करून बँक पूर्ववत करू.
आज अचानक यांचा प्रॉब्लेम आल्यामुळे बँकेचा ते आणलेलं म्हणून काय म्हणतात ते लोक. आता ते सकाळी गेलो होतो चेअरमनकडे. चेअरमन बोलतो की पाच वाजेपर्यंत तुम्हाला काय असेल ते निर्णय देतो, असं त्यांचं चाललंय.
काय झालं काय?
मग पैसे केलेलं काम, पैसे अडकला ना काम केलेला. वीस वीस हजार आहे यांचं, एक लाख दीड लाख आहे यांचं अडकलं, तीस यांचं.
एक महिन्याची मिलची.
हां, नऊ नऊ हजार आहे.
किती झाला? काय म्हणलं मग काय कसं काय?
काय बँकेत पैसे नाहीत, नंतर या, आता बंद आहे म्हणून.
तुम्हाला कसं माहिती पडलं बँक आज आहे, बुडीत निघाली आहे?
न्यूजवर दाखवलं ना न्यूज.
हां हां.
ये बैंक हमें ऐसा धोखा देने वाली हमें नहीं पता था. हमारे पैसे जो भी हो, हमारे पैसे हमारे रिटर्न में छह महीने हो, दो महीने हो, तीन महीने ऐसा बोलने पर हमारे पास उन्होंने प्रूफ क्या दे रहे? हमें जब भी लेते हो कुछ तो कुछ मैसेज देते थे ना, तो अब उनका मैसेज कुछ तो है क्या? पूरा उन्होंने लेकर गए, हमारे पैसे क्या मिलने वाले, क्या विश्वास है? ये तो औरत पूरे उसके अपंग है, शोहर अपंग रहने के बावजूद वो काम करती, कमाई के पैसे उसके हाथ में नहीं देते. वो बैंक में हमारे अढ़ाई लाख रुपए तक है.
तुम्हारे कितने अटके थे पैसे? अभी क्या बोल रहे बैंक वाले?
बैंक वाले बोल रहे हमारे को कुछ मालूम नहीं, ऊपर से बंद है तो तुम्हारे पैसे मिलेंगे, थोड़ा थोड़ा छह महीने सब्र करो. हम छह महीने कहाँ से, अब तुम एक मिनट नहीं रुक सकते तो हम छह महीने कैसा सब्र करेंगे? हमारे को कुछ तो चेक दो, बांड दो हमारे लिए, क्या तो हमारे पर प्रूफ दो, हम यहाँ से जाने वाले, जब तक नहीं जाने वाले को बोले ले.
क्या
अडकले. आम्ही एक एक रुपया करून सा साठवलेले सर. ह्यांनी आम्हाला चार दिवसाची तरी मुदत द्यायला पाहिजे की असं होणार आहे, तुम्ही असं हे करा, पैसे काढून घ्या वगैरे काहीतरी बोलायला पाहिजे होते. आता आम्ही बोलायला गेले तर सहा महिने थांबा म्हणते. काय गॅरंटी ह्यांनी सहा महिन्यांनी आम्हाला पैसे देणार म्हणून?
सांगितलेले.
हे आमची सासूबाई.
काय झालं तेच काय काय
पैसे लाख रुपये अडकले.
एक लाख रुपये ते
कसं जमा केला होता तुम्ही काय ते एक लाख?
यांनी शेतात
हे आमची जागा ऐकलेली होती, ते टाकले होते एक लाख आणि पगार बी अडकले
आणि पगार आहे वीस हजार.
कामाची पगार आहे त्यांचे,
वीस.
कशाचे काम करता तुम्ही?
बगीचा.
इथं बगीच्यात काम करतो आम्ही.
बगीचेमध्ये रानामध्ये काम करतात,
दोन महिन्याची पगार दिली ना आमच्या मालकाने, तर ते इथं टाकते बँकेत.
कष्ट हिनी करतात, बँक मध्ये अकाउंट मध्ये पैसे यांचे येतात आणि ती
हा, दोन महिन्याची पगार.
आता काय म्हणले तुम्हाला बँकवाले?
बँक आली नाही.
काही काही असंच म्हणते, सहा महिन्यांनी देतो आणि काय सांगितले नाही.
काहीच बोलत नाही सर, यांनी आम्हाला खरंच फसवलंय. समर्थ बँक म्हणून ना कलंक ह्या बँकेला. खरंच इतकं त्यांनी आम्हाला हे केलं, दुखावलं ना. आम्ही लय विश्वास टाकला होता सर या बँकेवर, पण त्यांनी अचानक असं नाही करायला पाहिजे होतं.
आता तुम्ही मग आता काय निर्णय काय घेणार मग आता पोलिसांकडे जाणार मग काय तुम्ही काय कराल?
गेलेत ना इथले कंप्लीट झाले.
आमच्या इथले गेलेत काय, आम्हाला इथं थांबा म्हणले, पण या मावशीला चक्कर आले म्हणून आम्ही थोडंसं बाहेर जाऊन येऊन यांना पाणी बिणी पाजून येऊन चाल.